अखिल भारतीय मराठा महासंघ पंढरपूर शहर व तालुका, सोलापूर जिल्हा व अखिल भारतीय मराठा महासंघाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष अर्जुनराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक क्रांतीसूर्य थोर मराठा कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांची 43वी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अण्णासाहेब पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन, दीप प्रज्वलन व पुष्पहार अर्पण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच यावेळी नूतन आमदारांचाही सत्कार करण्यात आला. यामध्ये पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान दादा आवताडे, माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील, मोहोळ मतदारसंघाचे आमदार राजाभाऊ खरे या तिघांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मराठा महासंघाच्या पुढचं पाऊल मराठ्यांसाठी मार्गदर्शिका या पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आले. तसेच अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या माध्यमातून घेतलेल्या पिकअपचे पूजनही करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे समालोचन विक्रम बिस्किटे सर व प्रस्ताविक सतीश घनवे सर यांनी केले. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना अण्णासाहेबांचे आचार विचार आत्मसात करण्याची गरज आहे, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवण्याची गरज आहे असे आवाहन केले. पूर्णविराम. यावेळी वसंत नाना देशमुख, नागेश काका भोसले, ॲड पराग जहागीरदार, दिनकर दाजी चव्हाण, अर्जुनराव चव्हाण, किरणराज घाडगे, दीपक दादा वाडदेकर, किरण आप्पा भोसले, संजय नाना साठे, रमाकांत नाना पाटील, सतीश आप्पा शिंदे, प्रशांत शिंदे, मुन्ना मलपे, सुहास शिर्के, स्वागत कदम, प्रशांत सुरवसे, शशिकांत पाटील, सचिन शेठ डोरले, स्वप्नील गायकवाड, भास्कर तात्या जगताप, प्रसाद सातपुते, ॲड सत्यम धुमाळ, शनी महाराज भुले, विनोद लटके, धनराज लटके, नितीन करंडे, माऊली आबा काळे, शंकर सुरवसे, संदीप आबा पाटील, आकाश पवार, सोपान काका देशमुख, गणेश महाराज जाधव, निलेश कोरके, फारुख बागवान, गणेश माने, बाबा संगमनेरकर, बंडू सावंत सर, अनिलकाका निकते, अण्णासाहेब पाटील, मोहनकाका गायकवाड, विश्वजित भोसले, विकी झेंड, राजेंद्र गिड्डे सर, विजय काळे, भास्कर घायाळ, सोमनाथ शिंदे, सौरभ मगर, संतोष जाधव, अमोल पवार, सचिन गंगथरे, गुरुदास गुटाळ, शामराव साळुंखे, काका यादव, पांडुरंग शिंदे, अमर सुरवसे, हनुमंत कदम सर, नागेश गायकवाड, रोहितभैया चव्हाण, वैभव चव्हाण, प्रणव गायकवाड, यशवंत बागल, प्रदीप दादा मोरे, अमोल मोरे, सागर आयरे, सूरज रवळू, राधिकाताई चव्हाण, प्रभावती गायकवाड, अश्विनी साळुंखे, अर्चना चव्हाण, नितीन जगदाळे, संतोष घाडगे, सूरज पडवळे, सुनील घाडगे, गणेश काळे, नानासाहेब शिंदे, अमर शिंदे, सोमनाथ बागल, सुहास नागटीळ, सोमनाथ झेंड, सोमनाथ खपाले, शुभम ताठे, सुधीर थिटे, पंकज थोरात, दत्ता पवार, तानाजी चौधरी, जीवन पोरे, हणमंत सावंत, आकाश साळुंखे, प्रमोद कोडग, महेश नाळके यांच्यासह मराठा महासंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव, विविध संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अखिल भारतीय मराठा महासंघ पंढरपूर शहर व तालुका, सोलापूर जिल्हा व अखिल भारतीय मराठा महासंघाचे
अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक, माथाडी कामगारांचे आराध्य दैवत, थोर मराठा कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या 47व्या पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी पंढरपूर येथे अखिल भारतीय मराठा महासंघ सिंहगर्जना ग्रुप पंढरपूर शहर व तालुका तसेच सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अर्जुनराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर येथे गांधी रोड येथे अण्णासाहेब पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य असे रक्तदान शिबिराचं आयोजन आम्ही केलं होतं. त्याच प्रसंगी नूतन निर्वाचित आमदार माढा तालुक्याचे आमदार अभिजितआबा पाटील, मोहोळ तालुक्याचे आमदार राजाभाऊ खरे तसेच पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधानदादा आवताडे यांचाही यानिमित्त भव्य असा नागरी सत्काराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचा उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी पुढचं पाऊल, अखिल भारतीय मराठा महासंघ पुढचं पाऊल हे मराठा मार्गदर्शन पुस्तिका या पुस्तिकेचे प्रकाशन सोहळा संपन्न झाला. त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या माध्यमातून एका लाभार्थ्यांनी पिकअप त्या माध्यमातून त्या पिकअपचाही पूजन या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संपन्न झालं. अशा पद्धतीने हा कार्यक्रम संपन्न. या कार्यक्रमासाठी आपल्या पंढरपूर शहर व तालुक्यातील विविध मान्यवर, विविध संघटनेचे पदाधिकारी व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्तदान शिबिर चालू आहे. अनेकदांना मी बाकी आव्हान करतो, बाबा या रक्तदानाचं देऊन रक्तदान जीवदान त्याप्रमाणे रक्तदान करावं. धन्यवाद.